आपल्या आगाराचे ज्येष्ठ वाहतूक वाहक जयप्रकाश निळकंठ चव्हाटे हे आपल्या सेवेची 35 वर्ष आणि 7 महिने अशी प्रदीर्घ सेवा करून निवृत्त होत आहेत. तसेच श्रीमती रेखा शामराव पाटील या सुद्धा 33 वर्ष अशी प्रदीर्घ अशी मोठी सेवा करून आज त्याही सूचक पदातून या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. मित्रांनो, कुठलीही सेवा असो किंवा कुठलंही एक नोकरीचं क्षेत्र असो, राज्य शासनामध्ये 60 वर्ष, प्रशासनामध्ये 58 वर्षे ही ठरलेली सेवा आहे. त्यामुळं वयाच्या त्या एका उंबरठ्यावर सेवानिवृत्त व्हावंच लागतं आणि त्याप्रमाणे आज हे दोन्ही असे आपले अनुभवी कर्मचारी आज सेवानिवृत्त होत आहेत. यांची उणीव नक्कीच तुम्हा आम्हा सर्वांना जाणवणार आहे. मला वाटतं रेखाताई म्हटल्या की त्यांच्या कामगिरीमध्ये गाड्या स्वच्छ धुवून ह्या पार्किंगच असायच्या, असं त्यांचं मोठं योगदान हे रेखाताईंचं. तसेच जयप्रकाश जवाते, मला वाटतं तेवढ्या एवढ्या मोठ्या प्रदीर्घ सेवेमध्ये कधी कुठल्या कर्मचाऱ्यांशी, कुठल्या अधिकाऱ्यांशी किंवा कुठेतरी प्रवाशांमध्ये किंवा एखादी प्रवासी तक्रार, मला तरी त्यांची माझी ओळख झाल्यापासून मला तरी आठवत नाही की त्यांची अशी एखादी तक्रार या सेवेच्या माध्यमातून आली असेल. एवढी मोठी प्रदीर्घ वाहक म्हणून सेवा करणे ही साधी बाब नव्हे. मित्रांनो, आता आपण सगळे त्या खात्याशी सहमत आहोत, पण आपल्या नातेवाईकांना कळलं पाहिजे की रापो महामंडळातली नोकरी आणि तेही वाहक म्हणून करायचं म्हटल्यावर जसा घराला उंबरा असतो आणि त्या उंबऱ्याचा एक पाय आतमध्ये आणि एक पाय बाहेर, अशी ही नोकरी. आणि एवढी वर्ष त्यांनी केली, मी खरंच मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि ही नोकरी, वाहकाची नोकरी करणं एवढी सोपी बाब नाही आहे, खूप मोठं पुण्यकर्म आहे. परंतु ज्या बसमध्ये 60-70 प्रवासी प्रवास करतात, सगळे सारखे नसतात. कोणी कुठल्या विचाराने, कोणी कुठल्या विचाराने त्या प्रवासी बसमध्ये असतात आणि एवढ्या सगळ्यांना तोंड देत त्या वाहकाच्या तोंडाला अक्षरशः फेस आलेला असतो आणि त्याही परिस्थितीत त्यांनी एवढी वर्ष सेवा केली. तर ही सेवा जी आहे अशी खूप मोठी आहे आणि अशा गुणवंत कर्मचाऱ्यांना आतापर्यंत त्याचा भोग घेता आला आहे. सेवानिवृत्ती हा काय बारीक सोहळा नाहीये मंडळी. सेवा करून सेवानिवृत्त होणे हे सेवेचं सगळ्यात परमोच्च स्थान आहे. आणि आता आमच्या काही महामंडळातल्या कर्मचाऱ्यांच्या याच्यामध्ये तो योग येत नसतो, काय आता विचारायचं नाही. नोकरी क्षेत्र आहे, नोकरी क्षेत्राप्रमाणे कुठे छोटीशी चूक कुणाला कुठे कामाला लावून जाईल याची गॅरंटी नसते. मात्र आमचे चव्हाटे साहेब एवढ्या मोठ्या सगळ्या एवढ्या प्रवासातून सुखरूपणे आपला प्रवास करून सेवानिवृत्त होते. तर वेळ जरा भरपूर झालेला आहे, भरपूर मागे अजून उपस्थित मान्यवर आहेत. तर मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना पुढील भविष्यकाळ.